अरे बीड़ी जलाई रे, जिगर से पिया, अरे जिगर में लगी आग। बीड़ी जलाई रे, अरे जिगर से पिया, अरे जिगर में लगी आग।
सुनो के, आज हम तुम्हारे मोहल्ले में आके गणपति जी का दर्शन करेंगे.
कोण आहे बे?
अबे मां का दूध पिया है तो आ और रोक ले हमें. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, और उस राख से जो बारूद निकलता है उसे विश्वनाथ कहते हैं. Come on!
कोण आहे रे?
अरे उस अबे कितने आदमी थे बे? कितने आदमी थे?
मालक, मी एकच आहे.
केलास ना सगळा मूर्त सत्यानाश केलास.
हा हा मालक, आज तर तुम्हाला एकदम झपाटल्यासारखं वाटते.
कर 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 टिंगल कर, पण तुला सांगतो, एक ना एक दिवस मी सुपरस्टार बनल्याशिवाय राहणार नाही.
मालक, तुम्ही सुपरस्टार, तुम्ही हिरो बनलाच म्हणून समजा.
हा, अरे तुझ्या तोंडात साखर पडो रे, साखर पडो.
फक्त मला माझा पिक्चर काढू द्या, तुम्हाला हिरोचं काम दिलंच म्हणून समजा.
असं तू पिक्चर काढणार, लायकी आहे काय तुझी? काही पण बोलतो उगीच.
कायची लायकी ना बायकी म्हणता की कायची लायकी ना बायकी म्हणता?
मग
अरे जेव्हा तुम्ही हिरो बनण्याचे स्वप्न पाहू शकता, मग माझ्यासारख्या माणसानं डायरेक्टर बनण्याचे स्वप्न का पाहू नये?
अरे माणसानं स्वप्न पाहावी, पण परिस्थितीचं भान असायला पाहिजे. अरे तू कसा, मी कसा, तू कुठं मी कुठं, काही पण उगीच.
बरोबर आहे मालक, मी सुद्धा या ठिकाणी हिरो बनण्यासाठी आलो होतो.
तू मग काय सांगतोस?
मग का पैसे संपले, तुमच्या घरी नोकराचं काम करावं लागतं.
हा, अरे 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 परमेश्वरा, काय का कलाकाराची उपेक्षा. खरंच रे जुलू, फार अन्याय झाला तुझ्यावर.
पण मालक, तुम्ही काय काळजी करू नका.
हा, कसली
मी याच्या अगोदर डायरेक्टरच्या बऱ्याच डायरेक्टरच्या घरी काम केलंय.
काय सांगतोस?
हा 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 नक्कीच.
तुझी ओळखी आहे ना? ए मग माझी शिफारस करणार आहे, करशील ना? हिरोचं काम मिळेल मला?
हा मालक, एक काम करा, हात समोर करा.
<laughs> हा हा, अच्छा, भविष्य पाहतोस?
नाही, एक रुपया घ्या आणि ऐश करा.
हा,
ऍडव्हान्स.
म्हणजे मी काय भिकारी आहे का बे?
अरे माझी अवकातच तेवढी आहे की तेवढा ऍडव्हान्स देईन मी.
ठीक आहे, काय हरकत नाही, चल शगुन म्हणून ठेवतो मी.
हा, अरे नक्की मिळालंच म्हणून समजा.
पण नक्की हिरोचं काम मिळेल ना मला? पक्का? बरं, हिरोईन कोण?
हा
म्हणजे कसा हिरोईन म्हणजे कसा पक्का पाहिजे? दीपिका पादुकोण, आलिया भट, प्रियंका पवार, गबला चोप्रा.
मालक, एवढ्यानं काकावता का तुम्ही?
अरे हिरो झालं, हिरोईन नाही पाहिजे का मग?
अरे पहिलीच वेळ आहे तुमची, मग कोणता पिक्चर भेटला तर काम करायची तेव्हा कोणती हिरोईन भेटली तर
हा, अरे नाही यार, हिरोईन कशी तंच पाहिजे, तंच.
नाही, तुम्हाला काम नाही भेटत समजा.
नाही नाही ठीक आहे, मग तू म्हणशील ती, पण मला मात्र हिरोचं काम मिळायला पाहिजे.
हा, नक्कीच नक्कीच.
नक्की ना? अरे हो, तुला एक सांगायचं राहिलं. काय, आज माझी अं, आपलं डी एस आरच्या ऑफिसमध्ये स्क्रीन टेस्ट आहे आणि मला माहिती आहे मला नक्कीच रोल मिळेल त्या ठिकाणी. तेव्हा मी एक काम करतो, त्याची जरा तयारी करतो, तोपर्यंत तो हिरोईनचा शोध घे. ओके?
मालक, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हा, क्या बात है.
या.
या.
अ, आमचे मालक म्हणजे एकदम विनोदी स्वभावाचे. हा, हे न न- नेहमी तत्पर असतात. एक ना एक दिवस यांच्या कामाला यश मिळालंच म्हणून समजा.
राम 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 राम. एवढा उशीर झाला, वाट बघते या मनोरमेची. फराळ आणून देईल, चहा आणून देईल, फराळ तर नाहीच नाही, साधा चहा सुद्धा आणून दिला नाही. मने, अगे मने, आवाज येत आहे का माझा? चहा आणशील की नाही माझ्यासाठी?
हो, आले आले. घ्या चहा. अहो झाला थोडा उशीर.
थोडासा उशीर? काय ग, काय करत होतीस आतमध्ये एवढ्या वेळची?
अहो झाला थोडा उशीर म्हणून का आकाश पाताळ एक करायचं का?
अच्छा, म्हणजे मी आकाश पाताळ एक करते आहे. काय काय करत होतीस एवढ्या वेळची आतमध्ये?
तसं नाही, आतमध्ये स्वयंपाक सुरू होता का नाही म्हणून.
अच्छा, म्हणजे एवढ्या सकाळी सकाळी स्वयंपाक, पण मला चहा नको. आज माझा उपास असून सुद्धा मला चहा दिला नाही. पण स्वतःसाठी स्वयंपाक आधी, पण स्वतःचा पोटोबा महत्वाचा. काय ग, हा काय काय करत होतीस, काय करत होतीस? हा, आणि कुठे जायचं एवढ्या सकाळी लवकर?
अहो डॉक्टरांकडे आज अपॉइंटमेंट आहे, त्यासाठी की नाही मधुकरने सुट्टी सुद्धा घेतली आहे.
अच्छा, म्हणजे म्हणजे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे?
हो.
हा, काहून मधुकर तुझ्यासोबत आलाच पाहिजे? तू एकटी जाऊ शकत नाहीस का? तुझ्या पायांना लकवा मारलाय की वाद झालाय? जिथे तिथे माझ्या मुलालाच घेऊन जाते. हा, गुलाम करून टाकलायस माझ्या मुलाला.
अहो आई, हे काय बोलताय तुम्ही?
ए, आई म्हणायचं नाही मला, आई म्हणायचं नाही. माय लेकीचं नातं जोडू नको माझ्यासोबत, चांगली छळणार आहे तुला मी. आता काय बघतायस माझ्याकडे मारक्या म्हशीसारखी? चल जा, आत कप नेऊन ठेव.
जी सासूबाई.
कुठे चाललीस?
आता तुम्हीच म्हणालात ना की कप आत नेऊन ठेव म्हणून.
अच्छा, म्हणजे मी म्हणेन त्या विहिरीत जाऊन उडी मार म्हणून तू का त्या विहिरीत जाऊन उडी मारणार आहेस का? हा? आज आधीच माझ्या आंघोळ झाली नाही, पण विचारलीस का आंघोळ करता का, पाणी तापवू का, पाणी टाकू का? एकदा का माझी आंघोळ झाली तर देव दर्शन करायला मोकळी. जा, कडकडतं पाणी कर.
मालकीनबाई, म्हणजे आता हे तुमची शेवटची आंघोळ आहे का? म्हणजे आता याच्यानंतर मरणार आहात तुम्ही? अरे मालकीनबाई मरते का? बातम्या पाठवा, बातम्या, अबे बातम्या पाठवा, अरे बातम्या पाठवा.
अरे अरे झुल्या चिलपट्या, माझ्या मरणावर टपलाय का रे? हा, माझ्या मरणाच्या बातम्या पाठवतोस?
आता तुम्हीच नाही म्हणाल्या का की चांगलं कडकडतं पाणी करा म्हणून? हा, तर कडकडतं पाणी कधी करतात? जेव्हा माणूस मरतो तेव्हाच का नाही? नको मरा जी मालकीन बाई, तुम्ही नको मरा.
अरे मी अशी तशी मरणार नाही आहे, मी कलावती आहे, कलावती. माझ्या नातवाचे तोंड पाहण्याशिवाय मी अजिबात मरणार नाही. <laughs> काय झालं का हसायला? हा? जा, जा, जा. हा, आणि काय काय सुरू आहे? तमाशा सुरू आहे का? तमाशा दाखवून राहिलीस का इथं?
तर केव्हापासून तुम्ही तमाशा सुरू केला की?
अरे झुल्या चिलपट्या, तुझ्या तोंडात किडे पडतील किडे. अरे तू कशाला हसतोस रे? हा झुल्या, आणि हे दोनच दोन दात आहेत ते कशाला दाखवितो झुल्या?
हा, दोन्ही हात महत्वाचे आहेत.
हा, काचे महत्वाचे आहेत
चुरपाच्या तर कामाला येतात का नाही? मालकीन बाई,
का?
तुम्ही नाही का म्हणजे तुम्ही नशीब समजा तुम्ही आपलं आपलं नशीब समजा, तुम्हाला अशी अशी सून भेटली. हा, सकाळपासून तिच्या मागे टबर टबर करत राहता तरी तुमचे काम आहेत की ते.
कायचे नशीब, कायचे नशीब?
हा
माझे नशीब तर फुटलेच आहे जे अशी सून भेटली मला. मला पहा ना फुलं पहा.
हा, बरोबर आहे की नशीब समजा तुम्ही तुमचं, अशी सून भेटली आणि बरोबर आहे. म्हणूनच मला गावातील लोक तुमची चर्चा करतात, जिकडे तिकडे तुमची चर्चा सुरू आहे गावात.
हा, माझी माझी चर्चा सुरू आहे.
हा हा,
काय म्हणतात लोक माझ्याबद्दल? काय म्हणतात?
का म्हणतात अजी एक पानठेला नाही सुटला, एक चौक नाही सुटला, मला बोलव बोलव म्हणतात. अरे झुलू, तुझी ते मोठी मालकी नाही ना?
काय म्हणतात? काय म्हणतात हे लोक माझ्याबद्दल? म्हणू दे, म्हणू दे, बघ लोक माझा किती मान सन्मान करतात ते.
बरोबर आहे ना की तुमचा मानस सन्मान करतात ना, म्हणतात ना तुझी ते मोठी मालकी नाही ना, ते एक नंबरची टापरी गोदी आहे म्हणतात, टापरी गोदी.
ते म्हणतात तर म्हणू दे, पण तुले का हो रे? तू काय म्हणतेस मला?
कसे म्हणू दे की तुम्हाला कोणी काय म्हणलं तर मला तावच खूप येते मालकीन बाई.
ले का
हा, आणि अहो माझ्या मालकीनला कोणी टापरी गोदी म्हणा ना, एका याचा फलकावून ठेवीन.
बे ते म्हणतात तर म्हणू दे, त्यांना मी पाहून घेईन, पण तुले काय ले? हा, तर तुले कायचा ताव येते रे?
काहून तुम्ही माझी मालकीन बाई नव्हा का? मालकीन बाई, तुम्हाला कोणी काय म्हणलं ना तर माहित नाही काहून का खूप तावच खूप येते.
तुले कायचा ताव आहे? आणि तुझा ताव ठेव बाजूला. अरे सांगतो मी, मी जर नरम झाली ना तर ही माझी सून आहे ना, माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटेल, मिऱ्या.
तर मालकीन बाई तुम्ही नरम राहूच नका ना, तुम्ही जेवढ्या गरम राहाल ना, जेवढ्या गरम राहाल ना, माहित नाही मला कोणता इंटरेस्ट येते मला?
इंटरेस्ट येतोय मूर्त्या खोपड्या, हा झुल्या झिलपट्या.
अजी ते ऐकून तर घ्या माझं. मी म्हणत आहो की तुम्ही या घरामध्ये गरम वातावरण ठेवा, म्हणजे तुमचा दबदबा राहील, लोक तुमचे ऐकतील घरचे. हा बरं ते मालकीन बाई ते जाऊ द्या.
हे बरोबर बोललात झुल्या.
तुम्ही नाही म्हणल्या का त्या दिवशी, म्हणल्या की बा हे झुलू घरामध्ये पाहतो इकडे तिकडे कोणी नाही दिसले का रात्रीचे बारा वाजता येतो म्हणजे.
का हम्म
तर माझा आज खूप मूळ आहे की
मी तुले रात्रीचे बारा वाजता, मी तुले रात्रीचे बारा वाजता बोललो ना?
काहून खोटं बोलताय की काहून खोटं बोलता तुम्ही? नाही म्हणायला का घरी कोणी पाहिजे आणि आज तर ते लहान बालक मालकीन दवाखान्यात चालले, आज घरी कोणीच नाहीये. येऊ का म्हणतो मी रात्रीचे बारा वाजता?
अरे मूर्त्या खोपड्या, मी मी तुला रात्रीचे बारा वाजता बोलवलं का?
अजी काहून तुम्ही नाही म्हणले का माझे केस काळे करायचे आहेत म्हणून?
अरे मुर्द्या, मी तुले रात्रीचे बारा वाजता नाही तर दुपारचे बारा वाजता बोलवलं होतं.
नाही की दुपारचे बारा वाजता मजाच नाहीये, रात्रीचे बाराच वाजता चांगला कार्यकार येतात.
अरे मुर्द्या, हे केस मी असेच पांढरे केले का?
असं? आणि मग लावून द्यायच्या वेळेस बापू इकडे पांढरे केस लागले, इकडे लाव रे, बुडकी घोळी लाल लगाम.
अच्छा अच्छा मुर्द्या, तर का फुक्कट लावतोस का रे?
हा
माझ्याकडून खरड्यासाठी चांगले वीस रुपये घेतात तेव्हा मला लावून देतो.
तर फुकट देता वीस रुपये फुकट देता. आणि मग जेव्हा दुखते तेव्हा इकडे दुखते रे बापू, इकडे दाब रे बापू, इकडे ठसठस करते रे बापू. आणि तेव्हा तेल लावून देतो तेव्हा नाही का?
झालं झालं त्या झिलपट्या मूर्त्या खोपड्या, चल झाले असेल, चल काम कर.
काय झालं काय झालं म्हणतात.
घरातले पूर्ण काम आटोपलीत नाही पण चल चांगला त्या टेबलावर बघ किती धूळ आहे, साफ कर.
म्हणूनच टापरी गोदी म्हणतात.
कोण करेल ते?
करतो ना,
करतो ना, नाही चांगला कर.
म्हणूनच लोक टापरी गोदी म्हणतात तुम्हाला.
अरे चांगला वाकून पुस.
झोपू का? तुझ्यावर मरी का नाहीये?
अरे तुझ्यावर काय येतंय? माझ्या खोपड्या नुसतं खायला पाहिजे कपाट कपाट माझ्या घरात येऊन.
टापरी गोदी
तू तू मुर्द्या खोपड्या, अरे मोठा मुर्द्या मला खा खायला पाहिजे कपाट कपाट.
टापरी गोदी
एवढा माझ्या पैलवान झाला माझ्या घरात येऊन.
झाला पाहिजे.
कपाट कपाट खायला पाहिजे मुर्द्या खोपड्या.
टापरी गोदी
तुझ्यावर मरी काऊन नाही येते खोपड्या, जेव्हा खायला पाहिजे कपाट कपाट.
टापरी गोदी घराच्या मागं जाऊ जाऊ
इधर म्युझिक दे ना देवा, एक देवा.
खायला पाहिजे कपाट कपाट.
कोणती?
टापरी गोदी
हा.
चोरू चोरू भात राहते.
पौर्णिमा येते ना
मी सांगतो का टापरी गोदी सकाळपासून
कशाला सासूबाईला उलट सुलट बोलतोस?
काय नको बोलूजी. अरे सकाळपासून तुम्ही काम करता तरी पण तुमच्या मागे ती लागून असते.
जाऊ दे रे, बोलू दे, मला राग नाही त्यांचा.
नाही, तुम्हाला राग नाही, तुम्ही समजून घेता, पण त्यांनी समजलं पाहिजे की नाही. आणि होजी, मला एक समजत नाही, जोपर्यंत सुना राहतात तोपर्यंत एकदम ठीक राहतात, आणि एकदा का सासवा झाल्या रे झाल्या की त्यांचा पारा चढून जाते, एकदम टापरी गोजीच होऊन जातात.
काय? काय? झुल्लू, असं नाही बोलायचं.
पण तुम्ही नको वा टापरी गोजी
नाही झुल्लू, मी काय म्हणते, आणि हा पुन्हा सासूबाईचा अपमान करायचा नाही सांगून ठेवते.
जी. हा,
चल हे सगळं व्यवस्थित साफ करून घे.
जो येते तो साफ करा, साफ.
ताई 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 ताई
अ बाई, अ बाई, अरे ओळखी नाही पाळखी नाही ना, सरळ तिथे घुसले तिथे.
ताई, काय रे, तुला कोण वाटून राहिली आहे मी?
हा हा,
कोण वाटून राहिलेली आहे?
तुम्ही सेल्स गर्ल, आम्हाला काही सामान घ्यायचे झाली काय रे?
हा, You idiot! ए, मी काय सेल्स गर्ल वगैरे नाही या, सांगून ठेवते तुला आधीच आधीच सांगून ठेवता.
हा,
तू मला ओळखलं नाहीस?
अरे हा, तुम्हाला ओळखलं ना, तुम्ही या प्रियंका पोचळा.
शाबास, कोण आहे मी?
ए बाई, मगापासून पाहतो तुम्हाला ओळखलं नाही का, ओळखलं नाही का? बरं बोला ना, तुम्ही निघा ना, सामान सगळं तुम्हाला बाहेर फेकीन.
तू अजून मला नाही ओळखलास?
अरे का करू या बाईच, ओळखलं ना तुम्ही या देशाच्या पंतप्रधान.
कोण आहे मी? You idiot! सांग रे मला, तू या घरचा नोकर आहेस ना?
हा हा,
या घरचा नोकर आहेस ना तू?
तर का मी मालक समजत आहो? मालक समजत आहो का मी?
तुझे चोरे तर एकदम मालकासारखे आहे यार. मागे आलो का?
फुगे घ्या फुगे.
You idiot! तू मला ओळखलं नाहीस ना?
अरे सांगा ना कोण आहात तुम्ही तर?
मी या घरच्या मालकाची मेवणी, मनोरमाची धाकटी बहीण रागिनी.
म्हणजे मालकाच्या मेवणी आहात तुम्ही?
येस.
काय एटम बॉम्ब दिसते काही नाही, म्हणजे लावल्याबरोबरच फुटते का म्हणतो मी.
काय म्हणालास? आता बघू नको माझ्या थोबाडाला, बॅग घेणे आत नेऊन फास्ट.
फुगे घ्या फुगे. अरे बापरे, एक चैन उघडी आहे ना,
अरे ते घायघायमध्ये पॅकिंग केली ना, त्यामुळे चैन उघडी राहिली असेल. अ, तू लावून टाक.
अशी चैन उघडी नाही ठेवावा आणि कोणाला लाव नाही म्हणावा.
का?
बरं झालं मी आता साधा माणूस आहोत, नाही तर मग.
तू साधा आहेस, साधा आहे तू.
हा?
काय रे, एक काम कर, तू माझ्यासाठी कॉफी घेऊन ये.
हा?
माझ्यासाठी कॉफी घेऊन ये.
कॉफी? मग तिची दूध किती टाकू?
इडियट, मूर्ख, तुला माहित नाही कॉफी मध्ये किती टाकावं लागतं दूध म्हणून?
अरे माहित आहे, पण तुम्हाला किती लागते त्याचं महत्वाचं आहे की नाही?
मग
प्रत्येकाला सारखंच लागतं दूध.
हे बघ, तुला जेवढं टाकायचं तेवढं टाक आणि कॉफी बनवून घेऊन ये फास्ट.
पहा बरं, मी माझ्या मताने टाकलो तर मग बोंबलाल तुम्ही.
तू तुझ्या मताने टाक आणि घेऊन ये. मूर्ख कुठला. आणि हो, येताना एक गिलास पाणी सुद्धा घेऊन ये.
पाईपच लावतो तोंडाला.
तू माझ्या तोंडाला पाईप लावतोस?
अरे मला एवढंही समजत नाही का चहाच्या अगोदर पाणी द्यावं लागतं म्हणून?
हा, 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 तुला काय समजतं रे? आली तेव्हा तू माझं स्वागत करून राहिला. इथे गरमी होते मला, ना पंखा ना फॅन ना कूलर, कसलं स्वागत करून राहिलास तू?
चहाला ना तुम्हाला उचलून येऊन त्या टाक्यात टाकतो पाण्याच्या.
इडियट, एक काम कर, आधी मी सांगितलेलं काम कर. आउट. मूर्ख कुठला.
फुगे घ्या फुगे.
अरे जाना, अरे जाना.